मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बऱ्याच वर्षांपासून NH 160 या फलटण सांगली मिरज महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम रखडले होते. या महामार्गाचे काम आता मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार असल्याने व्यापारी पेठ वाढण्यासाठी याचा व्यापारी वर्गाला चांगलाच दिलासा मिळणार आहे. या संबंधित प्रशासनाच्या माहितीनुसार आता सध्याला जो या मार्गावर रस्ता आहे त्याच्या डब्बल 10 मीटरचा रोड होणार आहे. काही ठिकाणी गावातून RCC बंदिस्त नाले होणार आहेत. काम सुरू झाल्यानंतर मोजमाप करून जिथे अडथळा वाटत आहे त्या ठिकाणी नोटीस दिले जाणार आहेत. फलटण सांगली मिरज या मार्गावर रस्ता अरुंद आणि एकेरी वाहतूक असल्याने अधूनमधून अपघाताची मालिका घडतच आहे. कोण जखमी होत आहे तर कुणाला आपले प्राण गमवावे लागले आहेत. कातरखटावसह अनेक ठिकाणी गावाच्या हद्दीत या मार्गावर रस्त्याला चढ उतार आणि साईड पट्ट्या खचल्या आहेत. अशा ठिकाणी वाहन चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटत असल्याने अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या मार्गावर दहिवडी ते मायणीपर्यंत नुकतेच डांबरीकरण झाले आहे, तरीसुद्धा अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले दिसत आहेत. काही ठिकाणी डांबराचे पॅच मारल्याने रोज ये जा करणारी हजारो वाहन चांगलीच आपटली जातात. कातरखटाव पुलाच्या कठड्याची अवस्था अनेक वर्षापासून फार धोकादायक बनली आहे. कठडे पूर्णपणे जीर्ण झाले असून लोखंडी सळ्या बाहेर आल्या आहेत. अशा तऱ्हेने या महामार्गावर दहिवडी ते मायणीपर्यंत अनेक ठिकाणी अपघाताला निमंत्रण देण्यात येणारी रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे लवकरात लवकर काम सुरू व्हावे अशी या मार्गावर असणाऱ्या गावांची ग्रामस्थ प्रवाशांची मागणी होत आहे.
तर आता ह्या ठिकाणी फलटण, दहिवडी आणि मायणी ह्या रोडवर काय समस्या आहे? काय आहे? पळसगाव फाट्यापासून आपल्या कात्रड चौकापर्यंत काय समस्या आहे?
काय नाही, हा हा राष्ट्रीय महामार्ग आहे.
हां,
बारामतीपासून चिकोडीपर्यंत जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग 160 क्रमांकाचा आहे. त्या मार्गावरती साधारण वर्दळीचं प्रमाण जास्त असतं.
अच्छा.
कातरखटावच्या मुख्य चौकापासून ते पळसगाव फाट्यापर्यंतचा जो रस्ता आहे, तो अरुंद रस्ता असल्यामुळं या ठिकाणी अपघाताचं प्रमाण जास्त होत आहे. आणि रात्री अपरात्री दोन गाड्या एकमेकाला नीट पास होत नसल्यामुळं अपघाताचं प्रमाण जास्त वाढलं आहे.
रात्री अपरात्री. अच्छा.
मागल्या 1, 2, 3 महिन्यापूर्वी खटाव मानचे एक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी एक अपघात झाल्यामुळे म्हणजे ते पाठीमागून गाडीला धडक लागल्यामुळे सुद्धा त्यांचा म्हणजे गाडीचं नुकसान होऊन जखमी पण झाले होते.
पाठीमागून गाडीला त्यांच्या ठोकर दिली, गाडीचं नुकसान झालं त्यांच्या.
असं म्हणजे अरुंद रस्ता असल्यामुळे या ठिकाणी रस्त्याचं काम ह्या व्यवस्थित आणि लवकरात लवकर होणं गरजेचं आहे.
या रोडवर अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत, काही लोक जखमी झालेले आहेत आणि मला वाटतं तुम्ही बऱ्याच वेळी जखमींना दवाखान्यात पोचवलेलं आहे.
हं. हां, हां.
तर काय सांगाल, प्रशासनाने लवकरात लवकर?
कसं आहे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने ह्या गोष्टी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, कारण रस्ता हा वर्दळीचा असल्यामुळं या ठिकाणी हायवेला म्हणजे साधारण जे जखमी जे लोक आहेत त्यांना नेण्या आणण्यासाठी प्रशासनानं पण तात्पर्य म्हणजे
हां, म्हणजे थोडक्यात लवकरात लवकर काम सुरू करून आता काय सूत्राकडून माहिती आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती मिळते की काम मेमध्ये सुरू होणार आहे, एप्रिल मेमध्ये असं वाटतं.
लवकरात लवकर काम सुरू. बरं बरं हां.
त्याच्याबद्दल काय तुम्हाला माहिती?
नाही, काम लवकर सुरू व्हावं हीच सगळ्यांची एक अपेक्षा आहे. लवकर सुरू झाल्यामुळं, रस्त्याचं रुंदीकरण झाल्यामुळं बऱ्यापैकी लोकांना त्याचा फायदा होईल आणि शासनानं पण शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या बाबा जमीन ॲक्वायर करताना त्यांना योग्य पटीत पण भाव देण्यात यावा जमिनीचा.
अच्छा. बाजार अच्छा, बाजारपेठ, व्यापारपेठ आणि बाजारपेठ वाढेल, व्यापाऱ्यांचा फायदा होईल जर काम जर जल
आणि ही बाजारपेठ वाढेल ना, व्यापाऱ्यांचा फायदा होईल. त्यामुळे सरकारने म्हणजे ज्या काही राष्ट्रीय महामार्गवाल्याने आधी करून जमीन अधिग्रहण करताना शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन पण त्यांना योग्य तो मोबदला देण्याचा प्रयत्न करावा आणि रस्त्याचं काम व्यवस्थित करावं.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.